नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथ वाचन. श्रीमद जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौथा नवविधा भक्तिनाम समास सहावा वंदन भक्तिनाम. श्रीराम समर्थ. मांगा झाले निरूपण पाचवे भक्तींचे लक्षण. आता ऐका सावधान सहावी भक्ती. सहावी भक्ती ते वंदन करावे देवासी नमन. संत साधू आणि सज्जन नमस्कारीत जावे. सूर्यासी करावे नमस्कार, देवासी करावे नमस्कार, सद्गुरूस करावे नमस्कार साष्टांग भावे. साष्टांग नमस्कारास अधिकारू नाना प्रतिमा देवगुरु. अन्यत्र नमनाचा विचारू अधिकारे करावा. छप्पन्न कोटी वसुमती मध्ये विष्णू मूर्ती असती. तयास नमस्कार प्रीती साष्टांग घालावे. पशुपती श्रीपती आणि गभस्ती यांच्या दर्शने दोष जाती. तैसाची नमावा मारुती नित्य नेमे विशेष. श्लोक. शंकरः शेषयाशी शेषशायी च मार्तंडो मारुतिस्तथा. एतेषां दर्शनं पुण्यं नित्यनेमे विशेषतः. भक्त भक्त ज्ञानी आणि वितरागी महानुभाव तापसी योगी सत्पात्रे देखोनी वेगी नमस्कार घालावे. वेदज्ञ शास्त्रज्ञ आणि सर्वज्ञ पंडित पुराणिक आणि विद्वजन याज्ञिक वैदिक पवित्रजन नमस्कारीत जावे. जेथे दिसती विशेष गुण ते सद्गुरूंचे अधिष्ठान. या कारणे तयासी नमन अत्यादरे करावे. गणेश शारदा नाना शक्ती हरिहरांच्या अवतार मूर्ती. नाना देव सांगो किती पृथकाकारे. सर्व देवांस नमस्कारिले ते एका भगवंतास पावले. येदर्थी एक वचन बोलिले आहे ते ऐका. श्लोक. आकाशात्पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति.
या कारणे सर्व देवांसी नमस्कारावे अत्यादरेसी. अधिष्ठान मानिता देवांसी परमसौख्य वाटे. देवदेवांची अधिष्ठाने सत्पात्रे सद्गुरूंची स्थाने. या कारणे नमस्कार करणे उभयमार्गी. नमस्कारे लीनता घडे, नमस्कारे विकल्प मोडे, नमस्कारे सख्य घडे नाना सत्पात्रांसी. नमस्कारे दोष जाती, नमस्कारे अन्याय क्षमती, नमस्कारे मोडली जडती समाधाने. सिसा परता नाही दंड, ऐसे बोलती उदंड. या कारणे अखंड देवभक्त वंदावे. नमस्कारे कृपा उचंबळे, नमस्कारे प्रसन्नता प्रबळे, नमस्कारे गुरुदेव वोळे साधकांवरी. निशेष करिता नमस्कार नासती दोषांचे गिरीवर. आणि मुख्य परमेश्वर कृपा करी. नमस्कारे पतित पावन, नमस्कारे संतासी शरण, नमस्कारे जन्म मरण दुरी दुरावे. परम अन्याय करुनी आला आणि साष्टांग नमस्कार घातला, तरी तू अन तरी तो अन्याय क्षमा केला पाहिजे श्रेष्ठी. या कारणे नमस्कारा परते आणिक नाही अनुसरते. नमस्कारे प्राणी याते सद्बुद्धी लागे. नमस्कारास वेचावे न लगे, नमस्कारास कष्टावे न लगे, नमस्कारास काहीच न लगे उपकरण सामग्री. नमस्कारा ऐसे नाही सोपे, नमस्कार करावा अनन्य रूपे. नाना साधनी साक्षेपे कासयासी नावे. साधक भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली. सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथे. या कारणे नमस्कार श्रेष्ठ, नमस्कारे ओळती वरिष्ठ. येथे सांगितली स्पष्ट सहावी भक्ती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे वंदन भक्तिनाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.